Shri Swami Samarth. यंदा देव उठणी एकादशीच्या तिथीवर मोठा गोंधळ झालाय. एकादशी 2 दिवस, मग व्रत नेमकं कोणत्या दिवशी करायचं, शनिवार की रविवार? चला आज या व्हिडिओत आपण सर्व शंका दूर करूया. नमस्कार मंडळी, मी कविता, स्वागत आहे तुमचं RadheKavi या आपल्या चॅनलवर. कार्तिक महिन्याची देवउठनी एकादशी म्हणजे भक्तांसाठी अत्यंत मंगलदायी दिवस. या दिवशी भगवान श्री विष्णू 4 महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि शालिग्रामच्या रूपात तुळशी मातेसोबत विवाह करतात. या दिवशी चातुर्मासाचा शेवट होतो आणि पुन्हा शुभ कार्याचा प्रारंभ होतो. पण यंदा 2025 मध्ये एकादशी तिथी 2 दिवस आल्याने भक्तांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. चला नेमकं काय योग्य आहे ते स्पष्ट पाहूया. देवउठणी एकादशीची तिथी 1 नोव्हेंबर शनिवारी सकाळी 9:12 वाजता सुरू होते आणि 2 नोव्हेंबर रविवारी सकाळी 7:31 वाजता समाप्त होते. पहिली एकादशी म्हणजे दशमीयुक्त 1 नोव्हेंबर आणि दुसरी द्वादशीयुक्त 2 नोव्हेंबर. ज्या दिवशी एकादशी आणि द्वादशी या दोन्ही तिथींचा संयोग होतो त्या दिवशी व्रत करणे सर्वाधिक शुभ मानले जाते. त्यामुळे यंदा एकादशी 2 नोव्हेंबर रविवार या दिवशी येत आहे. रविवारच्या दिवशी जे श्रद्धाळू भक्त एकादशीचे व्रत करतील त्यांनी आपला उपवास त्याच दिवशी दुपारनंतर सोडावा. त्यावेळी त्रयोदशी तिथी सुरू झालेली असेल, परंतु जेव्हा 2 दिवसांची एकादशी येते तेव्हा त्रयोदशीच्या पहिल्या प्रहरात व्रत सोडणे शास्त्रानुसार योग्य मानले जाते आणि त्यात कोणताही दोष लागत नाही. आता आपण जाणून घेऊया पारणं कधी करायचं. जे भक्त 1 नोव्हेंबरला एकादशी व्रत करतील त्यांनी व्रताचं पारणं 2 नोव्हेंबर रविवारी दुपारी 1:11 पासून ते 3:23 पर्यंत करावं. आणि जे भक्त 2 नोव्हेंबरला व्रत करतील त्यांनी व्रताचं पारणं 3 नोव्हेंबर सोमवार सकाळी 6:34 पासून ते 8:46 पर्यंत करावं. 2 नोव्हेंबर रविवारपासून तुळशी विवाहाचा शुभारंभ होईल. 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी आपण तुळशी मातेचा विवाह शालिग्रामाशी विधिपूर्वक करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आणि विषय उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या परिवारासोबत शेअर करा आणि अजून अशा भक्तिपूर्ण माहितीसाठी RadheKavi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.